नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, Digras डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात Digras डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस येथील कपिला गोरक्षणच्या वतीने Maharashtra चे मृद व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांना निवेदन दिलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने तीन मागण्या त्यांनी शासन दरबारी मांडलेल्या आहे. तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या खासदार भावनाताई गवळी यांनी देखील कपिला गोरक्षणला प्रत्यक्ष भेट दिली आणि तेथील पाहणी केली. या प्रसंगी संस्थेच्या वतीने त्यांना देखील निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून तीन मागण्या प्रामुख्याने ठेवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शासनाने जे पोषण आहारामध्ये अंडी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे तो निर्णय रद्द करणे आणि गोशाळेतील प्रत्येक गोवंशाकरच्या मागे शंभर रुपये प्रति दिवसाप्रमाणे अनुदान देणे आणि पशु ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देणे अशा मागणीचा समावेश आहे. या मागणी शासन दरबारी मांडून त्याला लवकरात लवकर मंजुरी देण्यात येईल असे अभिवचन खासदार भावना गवळी यांनी दिले.
या ठिकाणी ज्या मागण्या आपण केल्या त्याच्यामध्ये आहारामध्ये अंडीचा विषय केला तर हे बांधकामाचं काम तुम्हाला करावं लागलं. आज रोजी पाच लाखाचा बांधकामाचा निधी गव्हर्नमेंटकडनं आला नाही तर त्याच्यावर ते लगेच मी कारवाई करते. दुसरी ॲम्ब्युलन्सचा विषय तुम्ही हे केला, मी लगेच मंत्र्यांना पत्र लिहिते की बाबा धुळखात का तुमच्या ॲम्ब्युलन्स पडली नाही. तर.
मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनाला मिळालेल्या यशाने दिग्रस येथील मराठा समाजामध्ये उत्साहाचे वातावरण पसरलेले आहे. शासनाच्या वतीने हे निर्णय जाहीर होताच दिग्रस येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामध्ये मराठा समाजाच्या वतीने जल्लोष करण्यात आला आणि खूप वेळपर्यंत गुलालाची उधळण करण्यात आली. अशाच विविध घडामोडी पाहण्यासाठी आमचा चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.